नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण terksangati v anuman याच्यामधील vayvaari हा घटक सोडवणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फायदा होणार आहे, याची गॅरंटी मी आपणाला देते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण सुरुवात करायच्या नेहमीप्रमाणे हे व्हिडिओ जर आपल्यासाठी आपल्या अभ्यासासाठी उपयुक्त असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, दोन बहिणींच्या वयांची बेरीज छप्पन्न वर्ष आहे, त्यांच्या वयातील फरक आठ वर्षाचा असल्यास मोठ्या बहिणीचे वय किती? दिलेल्या माहितीनुसार दोन बहिणींच्या वयांची बेरीज, आता बघा ही एक बहीण म्हणते मी आणि ही एक बहीण, या दोन्ही बहिणींच्या वयांची बेरीज आहे छप्पन्न वर्ष आणि त्यांच्या वयातील फरक आहे आठ वर्षाचा. आता फरक आहे आठ वर्षाचा, एवढीच आपल्याला माहिती आहे हो की नाही, फरक आहे आठ वर्षाचा. आता काय सांगितले की असल्यास मोठ्या बहिणीचे वय किती? मग आपण आधी काय करूया, या बेरजेतून एकूण बेरीजमधून त्यांच्या वयातील फरक काय करायचे, वजा करूया. मग बघा छप्पन्न मधून जर आपण आठ वजा केले, सहातून आठ जात नाही, आपण इकडे काय घेतो, सहा खोडतो वर घेतो, इकडचा एक आपण इथे घेतला, इथे राहिले हे चार, मग सोळातून आठ गेले, इथे राहिले आठ आणि हे चाराशे चार म्हणजे किती आलं अठ्ठेचाळीस. हे अठ्ठेचाळीस दोघींचं मिळून आले, फरक आपण वजा केले अठ्ठेचाळीस. आता जे आपली वजाबाकी आले अठ्ठेचाळीस, त्या दोघी त्याला दोनने भागायचं म्हणजे त्याचं निम्म निम्म करायचंय. मग बघा बेदुने चार, चारातून चार गेले, बाकी आले शून्य, वरून घेतले हे आठ, बेचोक आठ, यांची वजाबाकी केली, बाकी आली शून्य. मग आपले उत्तर किती आले, चोवीस आले. बघा आता मी ह्या बहिणीला चोवीस आणि इकडे चोवीस असं निम्म निम्म दोन पाट, चोवीस हिला आणि चोवीस दुसरीला असं करते. आता आपल्याला माहिती आहे की या दोघींमध्ये आठ वर्षाचा फरक आहे, म्हणजे जी मोठी बहीण आहे, सपोज आपण ही मोठी बहीण म्हणूया, ही मोठी बहीण आणि ही आहे ती लहान बहीण. आता आठ वर्षाचा फरक आहे म्हणजे मोठी बहीण आहे ती हिच्यापेक्षा आठ वर्षांनी मोठी आहे, म्हणून आपण जे वजा आठ केले होते ते आठ मी याच्यामध्ये मिळवते. मग चोवीस अधिक आठ, मग आपल्याला माहिती आहे आठ आणि चार किती होतात बारा, हातचाला आला एक आणि इथे दोन, दोन आणि एक तीन, म्हणजेच बघा एकीचं वय आहे बत्तीस वर्ष आणि एकीचं वय आहे चोवीस वर्षे. आता आपण जे उत्तर काढले ते बरोबर आहे का नाही हे चेक करण्यासाठी काय करायचं, त्यांच्या दोघींच्या वयांची बेरीज किती दिली छप्पन्न. मग बघा बरं या दोघांच्या वयांची बेरीज बरोबर छप्पन्न येते का, तर बघा बत्तीस अधिक चोवीस बरोबर, बघा दोन आणि चार सहा, तीन आणि दोन पाच, बरोबर छप्पन्न वर्ष येत आहे. आणि आपण जरी यांची वजाबाकी केली, बघा इथे बत्तीस मधून जर आपण चोवीस वजा केले तरी आठ हेच येत आहे, म्हणजे त्यांनी जे आपल्याला अटी दिल्या होत्या किंवा जी माहिती दिली होती ती करेक्ट आहेत. म्हणून मग आपल्याला विचारले मोठ्या बहिणीचं वय, मग मोठ्या बहिणीचं वय आहे बत्तीस वर्ष आणि छोट्या बहिणीचं वय आहे चोवीस वर्ष. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे बत्तीस वर्ष, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, पवन व नयन यांच्या वयांमध्ये आठ वर्षाचा फरक आहे, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर फरक फरक कधीच बदलत नाही, मग तो पाच वर्षानंतर राहू दे किंवा अजून वीस वर्षानंतर राहू दे, म्हणजे फरक आहे तेवढाच राहतो. मग पवन आणि नयन यांच्या वयामध्ये आठ वर्षाचा फरक आहे, तर पाच वर्षानंतर सुद्धा त्यांच्या वयातील फरक आठ वर्ष इतकाच राहणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठ वर्ष. पुढचा प्रश्न बघूया आपण. सचिनच्या वयाच्या दुप सचिनच्या वयाच्या चौपट आईचे वय आहे. दोघांच्या वयांची बेरीज पंचेचाळीस वर्ष असल्यास सचिनचे वय किती? बघा इथे सचिनच्या वयाच्या चौपट आईचं वय आहे. मग सपोज आपण सचिनचं वय जर एक्स मानलं तर आईचं वय किती? चार एक्स, कारण सचिनच्या वयाच्या चौपट आईचं वय, म्हणून सचिनसाठी एक्स वय मानलं आणि आईसाठी चार एक्स मानलं. आता काय दिलेली माहिती आहे? दोघांच्या वयांची बेरीज पंचेचाळीस वर्ष असल्यास, आता या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? पंचेचाळीस वर्ष आहे. दिलेल्या माहितीनुसार पंचेचाळीस लिहून घेतलं. आता बघा इथे बेरीज दिले, मग हे एक्स, इथे एकच्या पुढे काहीच नाही म्हणजे एक असतो आणि हा चार एक्स, मग हा एक्स एक्स आणि चार एक्स म्हणजेच किती झाले? हे पाच एक्स झाले. बघा इथे पाच एक्स झाले आणि हे आहेत पंचेचाळीस. आता आपल्याला माहिती आहे हे इथे काही नाही म्हणजे हा गुणाकार असतो, मग आपल्याला आता एक्सचं वय काढायचं आहे, म्हणून आपण इथे काय करायचं, हे पाच आहे ते या बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाणार, मग या पाचने याला काय करायचं आहे, भागायचं आहे. मग बघा इथे पंचेचाळीस भागिले जर पाच आपण केलं तर उत्तर किती येते? पाच नव्वे पंचेचाळीस. मग पंचेचाळीस आणि पंचेचाळीस यांची वजाबाकी केली तर बाकी येते शून्य, उत्तर किती आलं? एक्स, म्हणजे एक्स बरोबर किती? नऊ वर्ष. मग एक्स आपण कुणासाठी मांडून घेतलेला आहे तर एक्स आपण हे सचिनसाठी मांडले. मग सचिनचं वय आहे नऊ वर्ष आणि आईचं वय काय सांगितलेलं आहे? सचिनच्या चौपट, मग नऊ गुणिले चार, मग नऊ चौक छत्तीस वर्ष. मग आईचं वय किती झालं? छत्तीस वर्ष. आपल्याला विचारलंय काय, सचिनचे वय किती? मग सचिनचं वय आहे नऊ वर्ष. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ वर्ष. आणि आपलं हे उत्तर बरोबर आहे की नाही हे बघण्यासाठी काय करायचंय, दोघांच्या वयांची बेरीज पंचेचाळीस वर्ष आहे. मग बघा बरं, सचिनचं वय आहे नऊ आणि आईचं वय आपण काढले छत्तीस, यांची जर आपण बेरीज केली तर बघा नऊ आणि सहा पंधरा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, बरोबर पंचेचाळीस वर्ष आहे. म्हणून आपले जे उत्तर आले ते काय आहे, करेक्ट आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सचिनचं वय नऊ वर्ष. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न बघा, मनीषाचे पाच वर्षानंतरचे वय अनिशाच्या, सॉरी हा चौथा प्रश्न राहिलाय, माधवचे चार वर्षानंतरचे वय चोवीस वर्ष असेल तर पाच वर्षापूर्वी त्यांचे वय किती होते? दिलेल्या माहितीनुसार माधवचे चार वर्षानंतरचे वय किती आहे? चोवीस वर्ष आहे. मग बघा इथे लिहून घेतलं आपण, चार वर्षानंतरचं वय आहे चोवीस वर्ष. आता आपल्याला सांगितलंय पाच वर्षापूर्वी, म्हणजे आपल्याला पाच वर्ष मागे जायचंय, पण केव्हा हे हे चार वर्षानंतरच आहे. आज आधी आपण काय केलं पाहिजे, आजचं वय काढलं पाहिजे. मग आजचे वय म्हणजे किती, चार वर्षाच्या नंतरचं आहे, म्हणजे अजून चार वर्ष मागे यायचं. मग इथे काय चोवीस वजा चार, कारण आजचे वय करण्यासाठी हे चार वर्ष मागे यायला पाहिजे. मग चोवीस वजा चार बरोबर किती, वीस वर्ष. हे झालं आजचे वय झालं, माधवचे आजचं वय आहे वीस वर्ष. आपल्याला पाच वर्षापूर्वीचं काढायचं आहे. मग आता हे पाच वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वीचे वय माधवचे पाच वर्षापूर्वीचे वय, मग आजच्या वयातून पाच वर्ष काय करायचे, मागे जायचं. मग वीस वजा पाच बरोबर किती येते, पंधरा वर्ष. म्हणून माधवचं पाच वर्षापूर्वीचं वय किती होते तर पंधरा वर्ष. मग पंधरा कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा वर्ष. पुढचा प्रश्न बघा, मनीषाचे पाच वर्षानंतरचे वय अनिशाच्या वयाच्या तिप्पट होईल. मनीषाचे वय चाळीस वर्ष असल्यास अनिशाचे वय किती? आता याच्यामध्ये मनीषा आणि अनिशा या दोघी आहेत. दिलेल्या माहितीनुसार इथे पाच वर्षांनंतर दिले बरं का, हे हे काय सांगितले, पाच वर्षानंतर मनीषाचे वय अनिशाच्या वयाच्या तिप्पट होईल. म्हणजे मनीषाचं वय मनीषाचं वय आहे ते अनिशाच्या वयाच्या तिप्पट, म्हणजे मनीषाचं जर एक्स असेल तर अनिशाचं किती असणार आहे, तीन एक्स असणार आहे. आता हे झालं पाच वर्षानंतरचं, थोडा वेळ हे बाजूला राहू दे. आता आपल्याला काय सांगितलं की मनीषाचं आजचं वय चाळीस वर्ष आहे, हे आजचे वय आहे, आपल्याला जे दिले ना ते आजचे वय आहे. मग आजचं वय मनीषाचं किती आहे, चाळीस वर्ष आहे, बरोबर आहे. तर अनिशाचे वय किती हे आपल्याला काढायचं आहे. मनीषाचं आजचं वय आहे चाळीस वर्ष. आता इथे आपण पाच वर्षानंतर बघूया, मनीषाचं वय चाळीस अधिक पाच होणार आहे, कारण पाच वर्षानंतर पाच वर्षांनी वाढणार आहे. मग त्यावेळेस तिचं वय किती होणार आहे, पंचेचाळीस. आणि आपल्याला दिलेल्या माहितीनुसार काय की पाच वर्षानंतर मनीषाच्या अनिशाच्या वयाच्या तिप्पट हिचं वय आहे, हो की नाही. मनीषाचे वय आहे ते अनिशाच्या वयाच्या तिप्पट आहे, म्हणजे हिचं तीन एक्स आहे. मग आता बघा इथे जर तीन एक्स आहे आणि हिचं, मग आता आपल्याला माहिती आहे की हिचं तीन एक्स आहे, मग आपण याला जर तीनने भागलं तर आपल्याला अनिशाचं वय मिळेल, कारण अनिशाचं वय आहे बघा ही मनीषा तीन एक्स आणि अनिशा आहे एक्स. मग याला जर आपण तीनने भागलं तर आपल्याला अनिशाचं वय कळेल. मग काय, तीन एक्के तीन, चारातून तीन गेले एक राहिला, वरून घेतले पाच, तीना पाचची पंधरा, यांची वजाबाकी केली, बाकी आली शून्य. आपलं उत्तर किती आले? पंधरा. म्हणजे एक्स. अनिशाचं वय किती आहे? पंधरा वर्ष. हे पाच वर्षानंतरच आहे. अनिशाचं वय पाच वर्षानंतर पंधरा वर्ष आणि बरोबर हिचं तीन एक्स. मग बघा पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे आपण जर घेतलं ते अनिशाचं वय बरोबर किती? पंचेचाळीस वर्ष आलं. हे झालं पाच वर्षानंतरचं. आणि आजचं बघा, बघा या पंचेचाळीसमधून जर आपण पाच वजा केले तर आजचं वय मनीषाचं चाळीस वर्ष आणि या पंधरामधून हे पाच वर्षानंतरचं आहे. आणि आजचं काढायचं असेल तर इथे काय करायचं आहे? पंधरा वजा पाच बरोबर हिचं किती आहे आजचं वय? दहा वर्ष. अनिशाचं दहा वर्ष, मनीषाचं आजचं वय आहे चाळीस वर्ष आणि हे पाच वर्षानंतरचं ही वय आहे त्यांचे. आता आपल्याला विचारलंय काय? आपल्याला मनीषाचं चाळीस वर्ष म्हणजे हे आजचं वय दिलंय, मग आजचंच अनिशाचं पण विचारलं, म्हणजे अनिशाचं वय किती विचार. मग ज्यावेळेस अन-, मनीषाचं आजचं वय चाळीस वर्ष आहे त्यावेळेस अनिशाचं वय दहा वर्ष आहे. म्हणून मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय आपल्याला अनिशाचं वय आहे ते पन पाच वर्षानंतरचं विचारलंय, मग पाच वर्षानंतरचं अनिशाचं वय आहे पंधरा वर्ष. मग इथे पंधरा वर्ष आहे पर्याय क्रमांक दोनमध्ये. पुढचा प्रश्न बघूया. तीन भावांच्या वयांची बेरीज सदुसष्ट वर्ष आहे, तर सहा वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? बघा आता हे तीन भाऊ आहेत, तीन भावांच्या वयांची बेरीज आहे सदुसष्ट वर्ष. सहा वर्षापूर्वी, आता सहा वर्ष मागे जायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला सहा वर्षापूर्वीचं वय काढायचं आहे. मला सांगा, हा एक भाऊ आहे, हा एक भाऊ आहे आणि हा एक भाऊ आहे, या तिघांची बेरीज किती आहे? सदुसष्ट वर्ष आहे. इथपर्यंत आपल्याला दिलेली माहिती आहे. सहा वर्षापूर्वी म्हणजे यांचं सहा वर्ष मागे जायचं आहे, यांचं सहा वर्ष मागे जायचं आणि यांचं पण सहा वर्ष मागे जायचं आहे. मग या सहा सहा बघा, सहा आणि सहा बारा, बारा आणि सहा अठरा, मग किती आले हे सहा सहा प्रत्येकाचं वय मागे गेलं तर किती झाले अठरा. मग आता इथे आपल्याला काय केलं, सहा वर्षापूर्वीचं वय काढायचं म्हणून मग मागे जायचं, म्हणून मग एकूण वयातून हे अठरा वर्ष काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. मग आठातून सॉरी सातातून काय आठ जात आहेत, मग आपण काय करतो हातचा घेतो, इथून सात खोडले वर घेतले, इकडचं इथे घेतला, इथे राहिले हे पाच, सतरामधून आठ गेले बाकी राहिली नऊ आणि पाचातून एक गेले इथे बाकी राहिली चार. मग आपलं उत्तर किती आले तर एकोणपन्नास वर्ष. मग सहा वर्षापूर्वी त्यांच्या तीनही भावांच्या वयांची बेरीज किती होती तर एकोणपन्नास वर्ष, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. दीपाली व दीपिका यांच्या वयांची बेरीज अठ्ठावीस वर्ष आहे, तर चार वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती आहे? आता दीपाली आणि दीपिका यांच्या वयांची बेरीज अठ्ठावीस. आता बघा ही दीपाली आहे अधिक दीपिका करते मी, ही दीपिका आहे. आता यांच्या वयांची बेरीज किती आहे अठ्ठावीस वर्ष. चार वर्षानंतर विचारले, मग बघा चार वर्षानंतर आपल्याला माहिती आहे चार वर्षानंतर पुढे, मग दीपालीचं चार वर्षानंतर चार वर्ष वय अजून वाढणार आहे आणि दीपिकाचं पण चार वर्षानंतर अजून चार वर्ष वय वाढणार आहे. म्हणून मग ह्यांची काय करायची प्लस चार आणि चार किती झाले? आठ झाले. मग आता चार वयानंतर त्यांची बेरीज दोघींचं पण चार चार वाढलं, म्हणून मग अठ्ठावीस अधिक आठ, आठ आणि आठ सोळा, हातचाला आलं एक, दोन आणि एक तीन, मग एकूण वय किती झालं त्यांचं तर छत्तीस वर्ष. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, छत्तीस वर्ष. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण वयवारी या घटकावरील काही उदाहरणं स्पष्टीकरणासह सोडून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.